जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार. सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये प्रथम स्वागत करतो. आणि काल मित्रांनो आपला व्हिडिओ नाही आला, तर काम थोडं जास्त असल्यामुळे व्हिडिओ काल पडला नाही. मी प्रयत्न केला. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ एकदम खास होणार आहे आणि एक चांगला संदेश या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेवटला, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, नक्कीच तुम्हाला काहीतरी शिकण्यासारखं याच्यातून भेटेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपण आपल्या आयुष्यामध्ये संयम किती महत्त्वाचा आहे किंवा कोणती गोष्ट अशी तिचा काही पाया नसताना करणं आणि एक बॅकअप आपल्या पाठीमागं नसणं आणि त्याच्यानंतर आपण पुढं जाणं हे किती घातक असतं आणि हे कोणत्या टोकाला जाऊ शकतं. तर हे बऱ्याच व्हिडिओमधून मी सांगितलेलं आहे मित्रांनो. आणि त्याची प्रचिती मला 2 दिवसापूर्वी एक तरुण होता, तर त्या तरुणाच्या माध्यमातून आपल्याला ती एकदम ॲक्युरेट लागू पडते. तर विषय असा आहे मित्रांनो, तर ही कहाणी मित्रांनो पिंपरी चिंचवडमधल्या एका तरुणाची. आणि समाजामध्ये मित्रांनो पैशासाठी माणूस कोणत्या स्तराला जाऊ शकतो आणि काय करू शकतो. एक समोरच्याचं आयुष्य सुद्धा बर्बाद करू शकतो आणि स्वतःचं आयुष्य सुद्धा बर्बाद करू शकतो चार पैशासाठी. तर ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. आणि काय होतं, आपण चार पैशाच्या लालचेसाठी एखाद्याला त्रास देणं किंवा त्याला मानसिक त्रास देणं, त्याला हॅरॅसमेंट करणं आणि त्यातून जो काही परिणाम समोर येतो तो खरंच खूप घातक असतो. आणि घातक म्हणजे एक परिवार एका चुकीमुळं आपल्या कमीत कमी दोन दोन परिवार रस्त्यावरती येतात. त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे परवा दिवशी घडलेली घटना, त्याबद्दल आपण बोलणार आहे मित्र. पिंपरी चिंचवड पुणे या ठिकाणची, तिथला एक तरुण होता आणि त्या तरुणाने काय केलं, त्याला काहीतरी व्यवसाय करायचा होता. या व्यवसायासाठी त्याने एका सावकाराकडून कर्ज घेतलं आणि कर्ज घेतल्यानंतर मित्रांनो 10 रुपये टक्क्यांनी घेतलं. कसं होतं, तुम्हाला 3 रुपये टक्के, 2 रुपये टक्क्यांनी देणारे पण लोक असतात, पण तुम्ही एवढे अतिउत्साही असता की मला हे काम करायचे किंवा मला एखादा व्यवसाय करायचे, मग त्यासाठी मला पैसे पाहिजे. पैसे तुम्ही घेताना तुम्हाला ती चांगलं वाटतं, व्याजाचं किंवा लोनचं. ही गोष्ट कधी पण आयुष्यामध्ये लक्षात ठेवा, घेताना एकदम चांगलं वाटतं आणि ते पुढचे जे परिणाम असतात ते आपल्याला माहीत नसतात आणि त्यांनी जो त्रास होतो तो खरंच खूप भयानक असतो. त्यामुळं कधी पण विचार करून कोणाकडून, कोणत्या सावकाराकडून व्याजाने पैसे घेताना आणि बँकेतून किंवा फायनान्समधून फायनान्स करताना 100 नाही 1000 वेळा विचार करा, त्यानंतरच ते पाऊल उचला की बाबा मी जेवढे पैसे घेतोय ती माझी फेडण्याची दानत आहे का. तर त्या तरुणाने व्यवसायासाठी पैसे घेतले मित्रांनो. लग्न झालेलं होतं, बायको, 2 मुली, असा परपंच त्याच्या पाठीमागं होता, आई वडील. आणि त्यानंतर मित्रांनो 10 रुपये टक्क्यांनी पैसे घेतले, पैसे वाढत गेले. नवीन 5-6 महिने त्यांनी पैसे दिले, त्याच्यानंतर त्याचं ॲडजस्टमेंट व्हायना, तर ते ॲडजस्टमेंट व्हायना, त्याचे हप्ते थकले. तर त्याचे ते हप्ते भरण्यासाठी पुन्हा दुसऱ्या व्यक्तीकडून 10 रुपये टक्क्यांनी पैसे उचलले आणि त्या माणसाचे पैसे दिले. तर त्याचे अर्धे पैसे दिले, अर्धे व्याजाचे, अर्धे पहिल्या सावकाराचे तसेच राहिले, पुन्हा ह्याचे पण तेवढे पैसे पुन्हा झाले. तर काय होतं, ज्यावेळेस तुमच्याकडं नियोजन, मी तुम्हाला पाठीमागं पण सांगत आलो, तुमच्याकडे जर कोणत्या गोष्टीचं नियोजन नसेल तर तुम्ही असं गुंतत जाता याच्यामध्ये. तर त्यांनी ते पैसे घेतले आणि पुन्हा त्या दुसऱ्या सावकाराचं व्याज चालू झालं. व्याजाला झोप नसते मित्रांनो, रात्रंदिवस ज्यावेळेस तुमचा महिना भरत असतो त्यावेळेस 10 रुपये टक्क्यांनी पैसे म्हटल्यावरती 1 लाखाला 10,000 रुपये तुम्हाला महिन्याला द्यायचे असतात. तर ते सावकार म्हणजे खरंच एक घातक विकृती आपल्या समाजामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठीक आहे तुम्ही देताय, जोपर्यंत तुम्हाला पैसे भेटतात, समोरचा देतोय तोपर्यंत तुम्ही घेतले पाहिजे. आणि एखाद्याची जर परिस्थिती खरंच खराब आहे तर मित्रांनो त्याचा व्यवसाय पण ठप्प झाला आणि व्यवसाय ठप्प झाल्यामुळे त्याची इन्कम पूर्ण बंद झाली. पण जे व्याज होतं, जे लोकांकडून पैसे उचललेले होते ते काय थांबलं नाही, ते कंटिन्यू चालू राहिले. त्यानंतर पुन्हा अजून 2 सावकारांकडून पैसे उचलले आणि पहिले 2 सावकार क्लिअर केले. क्लिअर म्हणजे ते पण अर्धे अर्धेच केले, त्यांचे पण राहिलेलेच होते पैसे. आणि सावकार हे एवढे हुशार आहेत, यांनी ऑनलाईन पैसे घेतले नाही, यांना कॅश पाहिजे, कारण कोणताही सबूत हे पाठीमागं सोडत नाही. त्यांना माहिती जर काही प्रॉब्लेम आला तर काही विषय आम्ही पैसे घेतले नाही, त्यांनी आम्हाला दिले नाही. साधा सरळ कॅश, याचा कॅशचा प्रॉब्लेम हा असतो. ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करता ते सगळ्या तुमच्याकडं प्रूफ राहतो. <clears throat> आणि 2-3 ट्रान्झॅक्शन मला वाटते त्या पोराने केले पण होते, तर त्याच्याकडे ते प्रूफ आहेत. अशा पद्धतीने तो पूर्ण अडकत गेला. आणि ते सावकार जे 4 सावकार झाले, ते सावकार त्याला रोज फोन करायचे, रोज टॉर्चर करायचे, तुझ्या घरी येऊ, तुझ्या मुलींना उचलून नेऊ, तुझ्या बायकोला मारहाण करू, तुला मारहाण करू, असं मोठ्या प्रमाणात टॉर्चर चालू केलं त्याला. आणि मग त्याच्यातून त्यांनी काय केलं, फायनान्स बँकेकडून म्हणा किंवा जिथं त्याला अवेलेबल पैसे होतील त्या ठिकाणाहून त्यांनी पैसे उचलले.
पूर्ण अडकला तो, कारण सावकार पूर्ण नील झाले नाही. सावकारांचे व्याजच देता देता त्याला पूर्ण अडकला, मुद्दल तशीच राहिली त्याची द्यायची. आणि त्यानंतर मित्रांनो, त्याला सावकार एवढे त्रास द्यायला लागले, फायनान्सवाले पण त्रास द्यायला लागले. आणि त्यानंतर त्यांनी एक, त्याच्याकडे काही पर्याय उरला नाही. त्याच्या मित्रांना त्यांनी सांगितलं, मित्र म्हटले काहीतरी पर्याय निघेल, तू काही टेन्शन घेऊ नको. पण कसं होतं, ज्यावेळेस स्वतः माणूस या परिस्थितीतून जात असतो त्यावेळेस तो कोणत्याही गोष्टीचा विचार करत नाही मागचा पुढचा. जरी त्याच्या पाठीमागं परिवार होता, बायको होती, आई वडील होती, घरातला करता होता तो. न सावकारांनी एवढा त्रास दिला मित्रांनो त्याला, तर त्यांनी पूर्ण म्हणजे एक एक पानाचं पत्र लिहिलं आणि जीवन संपवायचा निर्णय घेतला त्यांनी मित्रांनो. म्हणजे तुम्ही पाहू शकता, एक छोटीशी गोष्ट, एक छोटीशी चूक तुम्हाला तुमचं आयुष्य सुद्धा संपवू शकते. त्याला दुसरा पर्याय काही दिसत नव्हता का बाबा आपण या सावकारांचं कर्ज फेडू शकत नाही आणि घर पण कसं चालवायचं, जर त्यांना पैसे द्यायचे, आपल्याकडे इन्कम काहीच नाही. आणि कसं होतं, ते एक आपल्या पुर्वजांनी एक म्हण म्हणून ठेवलेली, जेवढं अंथरूण असेल तेवढं पाय पसरलं पाहिजे. ही खरंच एक अत्यंत उपयोगाची म्हण म्हटलं तरी काही हरकत नाही आयुष्यामध्ये. ही म्हण कायम प्रत्येकाने ध्यानात ठेवली पाहिजे. आपलं जेवढं अंथरूण आहे तेवढंच आपण पाय पसरलं पाहिजे. पण ह्या मित्रांनी काय केलं, अंथरूण पाहून पाय नाही पसरलं, त्यामुळं त्याला ह्या परिणामाला सामोरं जावं लागलं. त्यांनी एक सुसाईड करायच्या आधी एक सुसाईड नोट लिहिली, व्हिडिओ बनवला आणि व्हिडिओ बनवून त्यांनी आपलं जीवन संपवलं. चला ठीक आहे, इथपर्यंत त्यांनी त्याचं आयुष्य संपवलं. त्यांनी ज्या चुका केल्या त्या चुका त्याला सुधारवता आल्या नाही मित्रांनो. आणि त्यांनी शेवटचा पर्याय निवडला की मला माझं आयुष्य संपवणं हेच योग्य आहे. मित्रांनो, यातून आपण काय शिकलं पाहिजे, तर आपण यातून हे शिकलं पाहिजे मित्रांनो का आयुष्यामध्ये कोणताही निर्णय घेताना 100 वेळा विचार करायचा. आणि तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला पण सांगितलं, कोणत्याही सावकाराकडून किंवा बँकेकडून लोन घेताना किंवा कर्जाने व्याजाने पैसे घेताना 100 नाही 1000 वेळा विचार करा का बाबा हे जे मी पैसे घेतोय ह्या पैशातून मला प्रॉफिट होणार आहे का नाही. जर तुम्हाला त्यातून प्रॉफिट होणार नसेल, तुम्ही जर तुमच्या हौसेसाठी ते पैसे व्याजाचे वापरत असणार तर 100% तुम्हाला त्याचा परिणाम भोगावा लागणार. आणि ते परिणाम हा तुम्हाला एकट्यालाच भोगावा लागत नाही, तर तुमच्या पाठीमागे तुमचा परिवार असतो, तुमच्यावरती अवलंबून असतो, लहान लहान मुलं असतात. तुम्ही तर तुमच्या जीवानिशी जासाल, पण उद्या ती मुलं जी यावेळेस रस्त्यावरती येतात त्यावेळेस खरंच ती खूप वाईट आणि भयानक अवस्था असते त्या परिवाराची. आणि असं कुणाच्या बाबतीत होऊ नये, कोणी करावं नाही ही गोष्ट. कारण तुम्ही घरामध्ये आपली जी जुनी लोक यांच्याकडे पाहून खरंच आपण शिकलं पाहिजे, बरंच काही शिकण्यासारखं यांच्याकडून. त्यावेळेस भरपूर जमिनी होत्या आपल्या आजोबांकडे म्हणा किंवा आपल्या अजून पूर्वजांकडे जमिनी भरपूर होत्या. पैसे एक वेळ त्यांच्याकडे नसायचे, फाटके कपडे घालून राहायचे, चप्पल नसे पायात, पायी पायी 10-10, 20-20 किलोमीटर पायी पायी चालून जायचे मित्रांनो. आणि एवढं सगळ्या मनस्ताप सहन करून सुद्धा त्यांनी कधीही कोणाकडून कर्जाने म्हणा, व्याजाने म्हणा पैसे घेतले नाही आणि अशा याच्यात फसले नाही का बाबा अशी अवस्था आपल्यावरती येईल की ते काम आपण करायचं कशाला. आणि ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, आपल्या आजोबांकडून म्हणा किंवा ह्या लोकांकडून आपण शिकलं पाहिजे, अंथरूण पाहूनच पाय पसरलं पाहिजे 100%. आणि त्याला एक अर्धा अपवाद असतो आणि तो त्यामध्ये सक्सेस पण होतो, कारण त्याचं एक नियोजन ठरलेलं असतं का बाबा मी हे पैसे जे घेतोय किंवा हे पैसे मी जे वापरतोय याच्यातून मला डबल प्रॉफिट भेटणार आहे, तेव्हाच तो माणूस तो व्याज किंवा कर्ज घेत असतो. आणि त्याच्यात ती ह्या धमक असते का बाबा मी हे पैसे फेडू शकतो, तर ठीक आहे. पण मला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं मित्रांनो, जे कोणी सावकारकी करत असेल किंवा कुणाचे पैसे कोणाकडे जर असतील तर समोरच्याची पण परिस्थिती समजून घ्या. तुमचे व्याज म्हणजे काही तुम्ही कुठं हे केलेलं नाही, लिहून घेतलेलं नाही, कोणत्या कायद्यात ते बसत नाही. त्यामुळं समोरच्याला जेवढं सहन होईल त्याच हिशोबाने पैसे द्या. आणि पैसे देताना नक्की हा विचार करा का बाबा चार पैसे जर मला त्या पैशातून भेटणार आहे तर उद्या ते माझे पैसे बुडू पण शकतात. तर मला त्या गोष्टीचं वाईट नाही वाटलं पाहिजे किंवा एखाद्याला मी एवढा मनस्ताप नाही दिला पाहिजे त्या पैशासाठी का त्यांनी पूर्ण आयुष्य त्यागण्याचा निर्णय घ्यावा आपल्या एका चुकीमुळं. तर ह्या गोष्टी बऱ्याच विचार करण्याच्या आहे मित्रांनो. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच बरंच काही शिकण्यासारखं भेटेल. आणि त्या मित्रांनी जो निर्णय घेतला तो बरोबर होता का चुकीचा होता हा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कसं राहतं, आयुष्यामध्ये भरपूर चढ उतार येत राहतात, पण आयुष्य संपवणं हा त्याला पर्याय नाही आहे 100%. कारण आयुष्य हे एवढं सुंदर आहे आणि त्याला खरंच हसून खेळूनच जगलं पाहिजे. प्रत्येकाने ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे, आपण आपलं आयुष्य हे हसून खेळून जगलं पाहिजे. आणि तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटद्वारे व्यक्त व्हा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवरील नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर मित्रांनो, आपण थांबू. नमस्कार, धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय जवान, जय किसान.